हाय फ्रेंड्स, आम्ही चाललो आहे बघा बाळूमामाला. बघा कंटिन्यू ब्लॉग बघा, आमचं कसं झालं देवदर्शन ही बघा. अहो मी मुलं चाललेलो आहे. बघा आता आम्ही चाललेलो आहे. बघा बाळूमामाकडे चाललेलो आहे.
आम्ही बघा जात जात व्हिडिओ पण घेत होतो. मस्त असं वातावरण होतं जाताना पण. शिवांश देवांश काय हॉटेलतून जाता जात जाता झोपले होते.
बघा आपण कोल्हापूरच्या जवळ आलेलो आहे. आता इथून एक 4-5 किलोमीटर कोल्हापूर राहिलेलं आहे फक्त.
आता बघा पंचगंगा नदीपाशी आलेलो आहे. ही आहे पंचगंगा नदी.
आता बघा इथे गांधीनगरच्या रोडपाशी आलेलो आहे. इकडे बघा हा जाणार आहे तो गांधीनगरला रोड जातो. बघा हे बघा हा गांधीनगरचा रोड आहे. आम्ही चाललो आहे कोल्हापूरमध्ये आतमध्ये. बघा आता विचारत विचारत आम्ही चाललेलो आहे आता कागलला, तिथून आदमापूरला जाणार आहे. बघा ताई,
आता बघा इथे शिवांश देवांशला लस्सी पाहिजे होते, त्याच्यासाठी थांबलेलो आहे इथे. पण लस्सी बघा जाताना इथे हलसिद्धनाथाच्या मंदिरात आलो. इथे जर असं व्हिडिओही घेतला, दर्शन पण केलं. तोपर्यंत शिवांश देवांश दर्शन हे करूस तर काय थांबायलाच तयार नव्हते, सारखे रोड करत पळत होते. आता इथे व्हिडिओ घेऊन आम्ही जाणार होतो पुढं बाळूमामाकडे.
बघा शिवांश तिकडे गेलेला आहे. अजून इथून बाळूमामा इथून 4 किलोमीटर आहेत. आता बघा पोचलो आहे आदमापुरामध्ये. आता चाललेलो आहे बाळूमामाच्या मंदिराकडे. बघा खूप ट्रॉफिक आहे इथे.
बघा, आता इथे पोहोचलेलो आहे आम्ही. बघा, इथे आता नारळ ही घेतलेला आहे आम्ही आता.
चप्पल चप्पल ठेवायची.
शिवांश कसा चाललेला आहे नारळ ही घेऊन. बघा, चाललेला आहे तो. बघा, आज गर्दी खूप जास्त आहे. तुम्ही पुढे होता का? बघा, श्वास आणि शिवचे पप्पा. बघा, इथे आलेलो आहे नारळ देण्यासाठी. इथे आलेलो आहे नारळ फोडण्यासाठी. अहो, देत आहेत नारळ.
ही इथं.
जाऊया, अगरबत्ती लावूया.
आज बघा, इथे खूप गर्दी होती.
आता बघा इथून चाललेलो आहे आम्ही.